congress च्या या प्रवृत्तीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. congress ने अशा पैकी विकृत मानसिकता दाखवणं हे विकृत मानसिकतेचं धोरण द्योतक आहे. देशाचे पंतप्रधान देशाचे पंतप्रधान आहेत. सलग तीन वेळा सलग तीन वेळा या देशामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर कोणी पंतप्रधान राहिलं नाही. इंदिराजी तीन वेळा राहिलं पण सलग नाही राहिलं. देशातल्या जनतेने प्रचंड प्रमाणाचा विश्वास मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती व्यक्त केलेला आहे. म्हणून हे अत्यंत तीव्र निषेधार्थ आहे. आणि विशेष करून राजकीय मतभेद असू शकतात, पण या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान आज जगाच्या पाठीवरच्या एकंदरीत परकीय धोरणामध्ये सुद्धा पंतप्रधानांनी गेल्या अनेक वर्षामध्ये बजावलेली भूमिका अत्यंत उल्लेखनीय आहे. अशा वेळेला विकृत मनोवृत्तीचं जे काही दर्शन congress ने केलं ते अत्यंत निंदनीय आहे. आणि दुसरी बाब अशी की ज्या वेळेला अशा पैकीचे प्रसंग होतात, यापूर्वी होत आले, त्याला देश एकसंघपणाने सरकारच्या मागे उभा राहिला. या घटनेच्या नंतर सुद्धा उद्या त्याच पैकीचं चोख उत्तर देण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल. त्याला एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे असू, पण आम्ही सरकारच्या आणि पंतप्रधानांच्या मागे उभे आहोत. ही यापूर्वीची परंपरा पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहावी अशी अपेक्षा आहे. congress राजवट असताना ज्यावेळेला अशा पैकीचे प्रसंग आले त्यावेळेला जनसंघ असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा वेगवेगळे राजकीय सी पी I असेल, सी पी एम असेल, डी एम के असेल किंवा बिजू जनता दल असेल, या सगळ्याच राजकीय पक्षांनी अत्यंत समंजसपणाची भूमिका दाखवली होती. congress ला नेमकं काय झालंय मला कळत नाही.